नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ टाकतोय, पण तुम्हाला एक विषय मी सांगितला नाही. बऱ्याच एक दोघाच्या कमेंट आल्या होत्या की दादा तुम्ही किती शेळ्यापासून सुरुवात केली, आता किती शेळ्या आहेत, किती वर्ष झाले शेळीपालन सुरू करून. तर मित्रांनो, आपण शेळीपालन हे 2021मध्ये सुरू केलेलं आहे आणि सुरू करण्या अगोदर आपण संभाजीनगरला काही स्वतःचं म्हणजे स्वतःचा बिझनेस होता आपला, असं लोकांच्या कामाला म्हणून नव्हतो आपण, स्वतःचा बिझनेस होता अगोदर. पण मध्ये लॉकडाऊन आला. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला तर माहिती आहे, जेवढे सिटीमध्ये राहत होते शहरामध्ये त्यांना गावाकडे यावं लागलं आणि गावाकडून येऊन कोणी महिनदारी धरून, कोणी रोजंदारी करून, कोणी स्वतःचा व्यवसाय, असं बरंच काही म्हणजे त्या कोरोनाना बऱ्याच बाहेर जे सिटीमध्ये राहत आहेत, बाहेरगावी राहतात, त्यांना गावाकडं आणून त्यांचा काहीतरी कोणाचा फायदा केला, कोणाची नुकसान केली. आपले तर नुकसान म्हणून चालणार नाही मित्रांनो, कारण की आपलं तिथं पण बरं चालत होतं आणि इथं पण बरं चालतं आहे. कारण तिथं आपल्याला 1200-1500 रुपये रोज पडत होता मित्रांनो. रोज म्हणजे आपलं फक्त 3 तास काम होतं तिथं. आपण मसाल्याचा कच्चा मसाला विकत होतो आणि फेरी आपली फक्त 7 ते 11 वाजेपर्यंत फेरी राहायची. त्या फेरीमध्ये आपण जवळपास 5 ते 6 हजाराचा माल विकायचो, कच्चा माल विकायचो. जिरे मोहरी समजा जे आहे, समजा कच्चं जिरे मोहरी, मिरे लवंग ओवा सगळं आलं त्याच्यामध्ये. मग हस हस खसखस विलायची हे टोटल मग जे आपलं आहे समजा कच्चा माल तो आपण पॅकिंग करून विकायचो आणि प्रत्येक दुकानामध्ये टाकायचो मित्रांनो. हे आपले एरिया होते तिथं वेगवेगळे, आपण जवळपास 8 एरियामध्ये जात होतो. पण नंतर काय झालं मित्रांनो, कोरोनाच्या वेळेस आमच्या बंधूच बिमार होते. बंधू बिमार असल्यामुळं मला गावाकडे यावं लागलं, शेती करावं लागली. आणि नंतर आल्याच्या नंतर 2 वर्ष कोरोनाचं वातावरण होतं, तुम्हाला पण माहिती आहे. 21 20 21 2 वर्ष कोरोनाचं चांगलंच वातावरण गाजलं होतं आणि बरेच काही त्यामध्ये हे जग सोडून गेलेले आहेत.
बिचारे ज्यांना कोरोना झाला ते काही हपकून गेले. तर अशा बऱ्याच काही घटना घडल्या त्यावेळेस. आणि मित्रांनो, मग आपण विचार केला की आता गावाकडं तर आपण आलेलो आहे, तर नेमकं काय करायचं? आपण तर कामधंदा रोजानं कोणाच्या महिन्यांना तर राहू शकत नाही आहे, कारण की आपण याच्या अगोदर रोजानं गेलेलो आहे, पण कोणाच्या महिनदारी आपण आजपर्यंत केलेली नाही मित्रांनो. आणि रोजंदारी करायचं पण आपल्याला जास्त म्हणजे आवड नाही कोणाच्या गुलामगिरी करायची. तर त्याच्यामुळं मग एक निश्चय केला, बाबा 70-80 हजार रुपये होते जवळ. म्हणलं एक विषय विचार केला की आपल्याला जर कोणता जर बिझनेस करायचं म्हणलं तर आपल्याला लाख रुपयाचे पुढं लागणार. तर मग सर्वात कमी व्यवसाय कोणता सुरू होईल समजा. तर मग असा विचार करता करता बघितलं, एक दोन मी एक मित्र होता आपला, शेळीपालन करतोय तो, तर त्याचं फिरस्ती शेळीपालन आहे. त्याला म्हणलं यार अनिलला काय करावं काय नाही, तर त्याने सांगितलं आपल्याला विषय. तर म्हणतो एक काम कर, 2-3 शेळ्या घेऊन सुरुवात कर. म्हणलं शेळ्याचं तर नाही होणार बा आपल्याकडून, लय खवदं आहे म्हणलं शेळ्याची, त्यांना पत्र आणणं, शेड उभा करणं. मग ते म्हणे अरे शेड काय म्हणे, 2-4 पत्र आणायचे, मेढी आणायच्या म्हणे सिमेंटच्या, आणि 2-4 पत्र साईडला काही पत्र असले तर लावून द्यायचे म्हणे. आपल्या घरी घरचे पत्र होते काही, ते आणून काही 4 पत्र विकत आणले. आणि ह्या मेढी दिसता का तुम्हाला, ह्या मेढी आपण 2021मध्ये आणलेले मित्रांनो. हट 2021मध्ये मेढी आणलेले आहे. आतापर्यंत या मेढीला काहीच झालं नाही मित्रांनो. आणि जी जागा बघताय तुम्ही, ह्या जागेवरती आपला हे जे शेड आहे समजा, आता या शेडच्या जागेवरती आपले 4 पत्र होते मित्रांनो. इथं त्यावेळेस पूर्ण इथं बोरीची झाडं होती, पूर्ण बोरीची झाडांना व्यापलेलं होती बांधणी. ही बांधणी आपली जुनी आहे, कारण की इथं काय होतं ते वरचं पाणी येत होतं खाली, त्याच्यामुळे बांधण्या पहिल्या जुन्या लोकांना, आमच्या आजोबांना त्यांना ह्या बांधण्या टाकलेल्या आहे मित्रांनो मोठमोठ्याल्या. आता अशा बांधण्या तुम्हाला कुठं दिसणार नाही, फक्त दिसणार इथीत बांध, त्याच्यासाठी पण वाद विवाद चालू असतात. तर मित्रांनो मग त्याने सांगितलं बाबा असं असं कर म्हणे, तू चालू कर शेळीपालन चांगलं आहे, शेळ्यामध्ये इन्कम पण चांगलं आहे. कोणी कोणाला सांगत नसतं, पण त्याने बिचाराने सांगितलं आपल्याला, म्हणे बरं आहे करून तर बघ म्हणे तू. मग आपण सुरुवातीला काय केलं मित्रांनो, ही पाठ दिसते का तुम्हाला, या पाठीची आई आमच्या गावामधली होती. तर आपण त्या पाठीची आई 15,500 रुपयामध्ये घेतली. ही पाठ एक आणि एक बोकड होता, ही पाट आणि एक बोकड होता. तर बोकडला काय झालं मित्रांनो, तिच्या त्याच्या आईनंच म्हणजे हिच्या आईनं बोकडला मारलं, बोकड बिमार पडला. बिमार पडल्याच्या नंतर बोकड आपण फक्त 3600 रुपयामध्ये विकला, कारण तो वाचण्याची शक्यता नव्हती, तर अवघड जागेवर मार लागलेला होता आणि तो वाचत नव्हता, त्याच्यामुळं आपल्याला ते 3600 रुपयाला विकायला लागला. आता जवळपास तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही पाट आपल्याला तिसऱ्या वेळेस चौथ्या वेळेस असती, पण आता तिसऱ्या वेळेस गाभण आहे. कारण की ही एक वर्ष झाले खाली होती, 6 महिने झाले खालीवरती, आता लागली. आता एक जस्ट 2-3 महिन्यामध्ये, 3 महिने तरी लागते ना अजून तिला, 2-2.5 महिने झाले समजा. तर मित्रांनो, मग आपण ही शेळी हिच्या आईपासून सुरुवात केली. परत म्हणलं आता 2 शेळ्यावर काय होणार, 2 शेळ्यां एक शेळीन 2 पिल्लं. मग परत आपण ते रामनगरला जाऊन ती पलीकडली शेळी आणली मित्रांनो. ती दिसते की तुम्हाला टिका आहे तिच्या कपाळाला, ती शेळी आणली, तिच्या खाली 2 पाटी होत्या. मग असा आपला दमादमाना व्यवसाय सुरू झाला मित्रांनो. आणि व्यवसाय सुरू झाल्याच्यानंतर मग काय, तिच्या खाली 2 पाठी होत्या, हिच्या खाली पाठ बोकड होतं हिच्या आईच्या, मग ही राहिली एक. नंतर मग आपण काय केलं, स्टेप बाय स्टेप दमादमाना परत ती एक घेतली, ही लाल शेळी. ही लाल शेळी म्हणजे एक वर्ष आपल्याकडे सांभाळण्यासाठी होती. सांभाळल्याच्या नंतर त्यांनी अर्धा लेणं दिली आपल्याकडं. नंतर त्यांनी म्हणले ते घेऊन टाक बाबा तू. आणि मग आपण अशा सुरुवातीला 3 शेळ्यावरती शेळीपालन सुरू केलं. त्याच्यानंतर परत आता ही घेतली गेल्या वर्षी, आता ह्या वर्षी, त्याच्या अगोदर होंडा 2 वर्ष झाले होंडा आहे आपल्याकडं, 2-3 आमच्या बंधूकडून घेतली. आणि आता मित्रांनो या शेळ्यापासून आपलं एवढं जित्रा वाढलेलं आहे, बघू शकता तुम्ही आता हे. आणि याच्यातले बरेच विकलेले आहेत आपण, आत्ता मागं 3 पाठी विकलेले आहेत. तर 3 पाठी विकून म्हणजे दरवर्षी आपण विकतोय थोडे थोडे, कारण की आपलं थोड्या अडीअडचणी असल्यामुळं विकावं लागतात. तर मित्रांनो, आपण खरी सुरुवात जर म्हणलं तर आपण 45,000 रुपये शेळ्यांना, त्यावेळेस 45,000 रुपये शेळ्यांना, आणि मला वाटतं 15 किती नाही नाही 10 का 12,000 रुपये लागले होते सगळे आपल्याला मेडीन पत्र आणायला. म्हणजे सगळं आपलं 55,000 रुपयामध्ये शेळीपालन सुरू झालं होतं शेळ्यासकट. तर तेव्हापासून आपलं शेळीपालन आता सुरू चालू आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. शेळीपालन म्हणजे असं तोट्यात येणारा व्यवसाय नाही जर चांगला व्यवस्थित केला तर. पण जर आपण जर नियोजन चुकलो तर मग कोणताही व्यवसाय करा, चूक जर झाली तर मग त्याला माफी नसते, कारण तिथं मग माणूस मार खाऊ शकतो. मार कसा खाणार, मग नुकसान होणार. नुकसान म्हणजे याच्यावर बारीक बारीक लक्ष द्यावं लागतं आपल्याला. हा व्यवसाय म्हणजे एवढा सोपा नाही आहे मित्रांनो, आणि एवढा अवघड पण नाही. ज्याने नॉलेज समजा अभ्यास करून चांगला नियोजन करून जर केलं तर काहीच अवघड नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेळीपालन सुरू केलेलं आहे. कधी केलं आणि किती शेळ्यापासून केलं आहे याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.